नमस्कार स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण अगदी परफेक्ट अशी खानदेशी पद्धतीने अगदी छान खुसखुशीत अशी बट्टी कशी बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. बघा तुम्ही जेवढं सुंदर दिसतंय तेवढे अगदी छान अशी आपली परफेक्ट चवीची बट्टी ही तयार झाली. बनवायला अगदी सोपी आहे. एक वेळेस जर आपण पीठ त्याचं तयार करून ठेवलं तर आपल्याला हवं त्याच वेळेस आपण 10 मिनिटात बट्टी तयार करून घेऊ शकतो. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम आपण बट्टीचं पीठ कसं तयार करायचं ते बघणार. ज्यावेळेस आपण बट्टीचं पीठ तयार करायला गहू घेतो त्यामध्ये अगदी थोडासा तुम्ही जर आपल्याकडे मक्की असेल तर मक्की घाला, प्रमाण थोडंफार कमी जास्ती झालं तरी काही हरकत नाही. त्यानंतर त्यामध्ये 2 ते 3 चमचे जिरे, 2 ते 3 चमचे ओवा आणि 2 ते 3 चमचे आपण त्यामध्ये धने घालून आता आपण हे संपूर्ण साहित्य व्यवस्थित मिक्स करायचं आणि गिरणीवरनं छान रवेदार असं आपण त्याचं पीठ हे दळून आणायचं. तर या पद्धतीने जर आपण पीठ तयार करून ठेवलं तर आपल्याला ज्यावेळेस बट्टी बनवायची आपण 5 मिनिटात बट्टीही तयार करून घेऊ शकतो. लगेचच बट्टीच्या पिठामध्ये मी हळद, चवीनुसार मीठ आणि अगदी छान खुसखुशीत आपली बट्टी होण्यासाठी इथे अर्धा चमचा आपला नेहमीचा घरगुती खाण्याचा सोडा आपण यामध्ये वापरणार. घरगुती म्हणजे बेकिंग सोडा किंवा इतर कुठल्याही सोड्याचा वापर करून घेऊ नका, त्यामुळे आपली बट्टी अगदी तेलकट अशी तयार होईल. आणि यावरती 2 ते 3 चमचेचं आपण मोहन हे लावून घेणार आहोत. तेल आता आपण यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत, म्हणजे आपलं जे पीठ आहे अगदी एक एक कणाला आपलं तेल हे व्यवस्थित लागलं पाहिजे आणि त्यामुळे आपली जी बट्टी असते अगदी छान ते तयार होते. तर तुम्ही बघाल अगदी व्यवस्थित मी मिक्स करून घेतले संपूर्ण साहित्य आणि त्यामध्ये आपण आता अगदी थोडं थोडं पाणी घालत छान सैलसर अशी आपण याची कणिक ही मळून घ्यायची. आपण नेहमी पोळी बनवण्यासाठी कणिक मळतो त्यापेक्षा अगदी थोडं जास्ती आपल्याला सैलसर कणिक ही मळून घ्यायची. यामुळे काय होणार आहे, आपला जो रवा असतो तो छान फुलतो आणि आपली बट्टी ही अगदी परफेक्ट तयार होते. अशा पद्धतीने अगदी सैलसर कणिक ही आपण तयार करून घ्यायची. कणिक ही तयार झाल्यानंतर लगेच यावरती झाकण ठेवून अर्धा तास ही कणिक आपण भिजवून घेणार आहोत, म्हणजे जो रवा आहे तो छान भिजून तयार होईल. तर अर्धा तासानंतर तुम्ही बघाल अगदी छान फुलून असं आपलं कणिक तयार झालं आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की बट्टीही तयार करून बघा, अगदी छान ते तयार होते. काय करायचं, कणकेला अजिबात आपल्याला पुन्हा एकत्र म्हणजे मिक्स करायचं नाही, त्यापैकी डायरेक्ट एक गोळा तयार करायचा आणि त्या पद्धतीने आपण बट्टीही तयार करून घ्यायची. साईडला काय करणार आहोत, लगेचच कढईमध्ये पाणी गरम करून घ्यायचं. पाणी गरम झाल्यानंतर त्यावरती या पद्धतीने एक चाळणी ठेवा आणि आपण जे बट्टींचे गोळे तयार करून घेतले ते म्हणजे पिठाचे गोळे, ते लगेचच आपण आता यावरती या पद्धतीने व्यवस्थित काही थोड्या थोड्या अंतरावरती आपण यांना ठेवून घेणार आहोत.
तर व्यवस्थित आपण आता हे पिठाचे गोळे रचून घेतले. त्यानंतर काय करायचं, यावरती झाकण ठेवून मंद आचेवरती ही बट्टी 7 ते 8 मिनटं आपण वाफवून घेणार आहोत. तर 7 ते 8 मिनिटांनंतर तुम्ही बघाल, झाकण उघडून बघू आपण, अगदी परफेक्ट अशी आपली बट्टी ही तयार झाली. बट्टी तुम्ही बघाल अगदी फुलून अशी तयार झाली. यामुळे काय होतं, आपली जी बट्टी असते अगदी खुसखुशीत तयार होते आणि अशी चविष्ट अशी ती तयार होते. तर थोड्या वेळ बट्टी ही आपण गार होऊ दिली आणि त्यानंतर लगेचच आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बट्टी आता आपल्याला जेवढा मोठा गोळा दिसतोय पण हातामध्ये घेतल्यानंतर अगदी हलका असा लागतो, म्हणजे अगदी हलकी अशी आपली बट्टी ही तयार झाली. उरलेल्या पिठाची देखील आपण आता बट्टी ही तयार करून घेऊया. तर त्यानंतर थोड्या वेळानंतर लगेचच काय करायचं, सुरी घ्यायची आणि सुरीच्या सहाय्याने आता आपण बट्टी ही कट करून घेणार आहोत. आपल्याला हवे तसे लहान मोठे तुकडे आता आपण ह्या बट्टीचे तयार करून घ्यायचे. नक्की तुम्ही ह्या पद्धतीने खानदेशी पद्धतीने अगदी पारंपरिक पद्धतीने बट्टीही करून बघा. एक वेळेस बनवाल तर नेहमी बनवून करून खाल, एवढी छान बट्टीही आपली तयार होते. तर अशाच पद्धतीने आता आपण संपूर्ण बट्टींचे हे पीसेस तयार करून घेणार आहोत. तर आता याला आपण अशा पद्धतीने कट करून घ्यायचं. आता तुम्ही जर कमी तेलकट खात असाल तर अगदी थोड्याशा तेलामध्ये देखील आपण बट्टी ही तयार करून घेऊ शकतो, किंवा अगदी तेलकट जर आवडत असेल तर दुसऱ्या पद्धतीने देखील म्हणजे डायरेक्ट तेलामध्ये देखील आपण तळून घेऊ शकतो. तर सर्वप्रथम आपण काय करणार आहोत, अगदी कमी तेलामध्ये कशा पद्धतीने आपण बट्टी ही फ्राय करून घ्यायची ती बघणार आहोत. तर सर्वात आधी डायरेक्ट तेल हे नाही घालायचं, तर काय करायचं, कढई गरम करून घ्यायची. कढई गरम करून झाल्यानंतर लय कट करून घेतलेली बट्टी ही आपण आता टाकून घ्यायची आणि सर्वात आधी 1 ते 1.5 मिनिटभर तरी बट्टी ही अगदी अशा पद्धतीने भाजून घ्यायची. यामुळे आपल्या बट्टीचे कण हे मोकळे मोकळे होत नाही. तर त्यानंतर भाजून झाल्यावरती अगदी थोडंसं आपण यामध्ये तेल हे घालायचं. अगदी जास्ती तेल आपण घालणार नाही आहोत, फक्त अर्धा चमच्याभर तेल घातलंय आणि यामध्ये लगेचच छान असे आपण फ्राय बट्टीही करून घेणार आहोत. अशा पद्धतीने देखील तुम्ही बट्टी फ्राय करून घेऊ शकता, किंवा जर तुम्हाला अगदी जास्तीच क्रिस्पी आवडत असेल तर पुन्हा आणखी जास्ती तेलामध्ये देखील आपण तळून घेतली तरी काही हरकत नाही. छान क्रिस्पी होईपर्यंत आपण याला बट्टीला तळून घेतली आणि ह्या पद्धतीने लगेचच आपण काय करायचं, एका प्लेटमध्ये ही बट्टी काढून घ्यायची आणि नंतरून लगेच आपण यामध्ये अगदी थोडंसं पुन्हा म्हणजे जास्तीचं तेल हे गरम करून घ्यायचं. ह्या पद्धतीने आपण तेल हे गरम करून झाल्यानंतर लगेच उरलेली बट्टी आपण ह्या तेलामध्ये अशा पद्धतीने देखील आपण तळून घेतली तरी काही हरकत नाही. आपल्याला आवडत असेल त्या पद्धतीने आपण बट्टी ही तळून घ्या आणि ह्या बट्टीला आपण वरणासोबत किंवा जे घोटलेली वांग्याची भाजी असते त्या भाजीसोबत आपण हिला खाऊन घेऊ शकतो. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर आपण बघा, तुम्ही छान सोनेरी कलर येईपर्यंत आपण बट्टी ही तेलामध्ये तळून घेतली आहे. अशा पद्धतीने देखील आपण बट्टी ही तळली तरी काही हरकत नाही. तर एका भांड्यामध्ये आपण काढून घेतली, लगेच उरलेल्या देखील आपण बट्ट्या ह्याच पद्धतीने तळून घेऊया. तर तुम्ही बघाल अगदी छान अशा आपल्या दोघीही पद्धतीची अगदी परफेक्ट अशी बट्टी ही तळून तयार झाली. रेसिपी आवडली असेल तर नक्की मित्रांना शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा अगदी चोरल्या वगैरे लगेच चोरली जाते, एवढी छान मऊसूत.